अथ Shri Sai Satcharitra adhyay सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री satguru साईनाथाय नमः. आता पूर्वकथेची संगती स्मरणपूर्वक आणू चित्ती. देऊळाच्या जीर्णोद्धारार्थी कैसी प्रीती बाबास, परोपकारार्थ कैसे श्रमत, कैसे निजभक्ता सांभाळित, कैसा निजांगे देह झिजवित, दुःखेही शोषित भक्तांची. समाधी समवेत खंडयोग धोती पोती इत्यादी प्रयोग, कदा करपद शिरवियोग, कदा संयोग पूर्ववत. हिंदू म्हणता दिसत यवन, यवन म्हणता हिंदू सुलक्षण, ऐसा हा अवतार विलक्षण कोण विचक्षण वर्णील. जात हिंदू की मुसलमान थांगन लागला अणुप्रमाण, उभय वर्गा समसमान जयांचे वर्तन सर्वदा. रामनवमी हिंदूंचा सण करिवितेसे स्वये आपण सभामंडपी पाळणा बांधवून कथा कीर्तन करविते. चौकात सन्मुख लागे पाळणा करवून घेती रामकीर्तना, तेची रात्री संदल मिरवणा अनुज्ञा यवनाही देत. स जमवुनी जमतील तितुके यवन समारंभे संदल मिरवणा, उभय उत्सव समसमान घेत करवून आनंदे. येता रामनवमीचा दिवस कुस्त्या लावण्याची हौस, घोडे तोडे पगड्या बक्षीस अति उल्हास द्यावया. सण गोकुल अष्टमी आला करवून घेती गोपाळ काला, तैसीच ईद येता यवनाला निजाम निमाजाला अटकना. एकदा आला मोहरमचा सण, आले मशिदीस काही यवन, म्हणेती एक ताजा बनवून करू मिरवण ग्रामांत. आज्ञे सरसा ताजा झाला, चार दिवस ठेवूही दिधला, पाचवे दिवशी खाली काढिला, नाही मनाला सुखदुःख. अविंद म्हणता विंधित कान, हिंदू म्हणता सुता प्रमाण, ऐसा ना हिंदू ना यवन अवतार पावन साईंचा. हिंदू म्हणावे जरी तयांस मशिदीत सदा निवास, यवन म्हणावे तरी हुताश अहर्निश मशिदीत. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा शंखवादन, मशिदीत अग्नि संतर्पण, मुसलमान कैसे हे. मशिदीत सदैव भजन, मशिदीत अन्न संतर्पण, मशिदीत अर्घ्यपाद्य पूजन, मुसलमान कैसे हे. म्हणावी जरी म्लेच्छम म्लेच्छ जाती ब्राह्मणोत्तम पूजन करीती, अग्निहोत्री लोटांगणी येती, त्यागुनी स्फिती सोवळ्याची. ऐसे जन विस्मित चित्ती पाहू येती जे जे प्रचिती, तेही तैसेची आपण वर्तती, मूग गिळती दर्शने. तरी जो सर्वदा हरीसी शरण, त्या काय म्हणावे हिंदू वा यवन, असो शूद्र अतिशूद्र याती विहीन, जाती न प्रमाण अनुमात्र.
नाही जयासी देहाभिमान, असो हिंदू वा मुसलमान, सकल वर्णा समसमान, तया न भिन्नपण जातीचे. फकीर पंक्तीसी मांस भोजन अथवा यदृच्छा मत्स्य सेवन, तेथेची तोंड घालिता श्वान विटे न मन जयाचे. चालू वर्षाचा धान्याचा साठा कृषिवल करीतो बांधोनी मोठा, की पुढील साली आलिया तोटा वेळी पुरवठा होईल. तैसे संग्रही गव्हांचे पोते दळाया मशिदीत असे जाते, पाखाडावया सूपही होते न्यून नव्हते संसारास. सभामंडपी शोभायमान सुंदर खासे तुलसी वृंदावन, तेथेची एक लाकडी स्यंदन अतिसुलक्षण कांतीव. होते काही पुण्यगाठी तेणे या सद्वस्तूची झाली भेटी, ऐशी दृढ साठवा हृदय संपुटी पडेना तुटी आमरणांत. काही पूर्वार्जित सौभाग्यता तेणे हे पाय आले हाता, मनासी लाभली शांतता निश्चिंतता ही प्रपंची. पुढे कितीही सुखसंपन्न झालो तरी ते सुख न ये परतो न, जे श्री Sai समर्थ समागमजन्य भोगिता धन्य झालो मी. स्वानंदैक चिद्घन Sai कायवानू त्याची नवलाई, जो जो रतला तयाच्या पायी तो तो ठाईच बैसविला. अजिन दंडधारी तापसी हरिद्वारादी तीर्थवासी, तडी तापडी संन्यासी त्यागी उदासी बहु येती. बोले चाले हंसे उदंड जिव्हे सल्ला मालिक अखंड, नावडे वाद किंवा वितंड निकट दंड सर्वदा. तामसवृत्ती शमीदांत वाचास्त्रवे वर्ण वेदांत पूर्ण वेदांत, कोणाही न लग लागला अंत अखेरपर्यंत बाबांचा. राव असो वा रंक समसाम्य सकळा निष्टंक, लक्ष्मीपुत्र वा भिकारी खंक, उभयांसी एकची माप तेथे. कोणाचे बरे वाईट कर्म जाणतसे जीवा आतुले मर्म, सांगुनी देत खूणवर्म आश्चर्य परमभक्तांना. जाणपणाचे ते साठवण नेणतपणाचे पांघरुण, मान संपादन जयासी क्षीण एवं लक्षण श्री Sai. काया जरी मानवाची करणी अपूर्व देवाची, शिर्डीत प्रत्यक्ष देव तो हाची भाविती हेची जनसारे. काय बाबांचे चमत्कार किती म्हणून मी वर्णू पामर, देवा देवळांचेही जीर्णोद्धार बाबांनी अपार करविले. शिर्डीस त्या त्या तात्या पाटीला हाती शनी गणपती शंकर पार्वती ग्रामदेवती आणि मारुती यांची सुस्थिती लाविली. लोकांपासून दक्षिणा मिशे घेत असत बाबा जे पैसे, काही धर्मार्थ वाटीत जैसे काही तैसेची ते देत. कोणासी रोज रुपये तीस कोणासी दहा पंधरा पन्नास, ऐसे मन ला मानेल तयांस.
वाटीत उल्हास वृत्तीने. हा तो सर्व धर्माचा पैसा घेणारा सही पूर्ण भरवसा विनी योगही व्हावा तैसा हीच मनीषा बाबांची. असो कित्येक दर्शने पुष्ट, कित्येक झाले दुष्टांचे सुष्ट, कित्येकांचे गेले कुष्ठ, पावले अभिष्ट किती एक. न घालिता अंजन पाला रस, किती कितीक अंध झाले डोळस, आले पाय कितीक पंगुस, केवळ पायांस लागता. महिमा तयांचा अनिवार, कोणा न लागे तयांचा पार, यात्रा येऊ लागली अपार, अपरंपार चौबाजू. धुनी निकट तेची स्थानी, मलमूत्रा ते विसर्जुनी, कधी पारोसे कधी स्नानी, नित्य ध्यानी निरतते. डोईस सफेद पागोटे खासे, स्वच्छ धोतर लावित कासे, अंगात सदरा की पैरणासे, पेराव ऐसा आरंभी. आरंभी गावी वैद्यकी करीत, पाहुनी पाहुनी दवा देत, हातालाही यश बहुत, हकीम विख्यात जाहिले. एकदा एका भक्ताचे डोळे सुजुनी झाले लाल गोळे, रक्तबंबाळ दोन्ही बुबुळे, वैद्य न मिळे शिर्डीत. भक्त बिचारे भाविक भोळे, बाबांसी दाखविते झाले डोळे, बिबे ठेंचुनी करविले गोळे, सत्वर ते वेळे बाबांनी. कोणी घालील सुरम्याचा काड्या, कोणी गाईच्या दुधाच्या घड्या, कोणी शीतळ कापुराच्या वड्या, देईल पुड्या अंजनाच्या. बाबांचा तो उपायचही वेगळा, स्वहस्ते उचलिला एक गोळा, चिणुनी भरला एक एक डोळा, फडका वाटोळा वेष्टीला. उदयिक डोळ्यांची पट्टी सोडली, वरी पाण्याची धार धरली, सूज होती ती सर्व निवळली, बुबुळे जाहली निर्मळ. डोळ्यासारिखा नाजूक भाग, नाही बिब्याची झाली आग, बिब्याने दवडिला नेत्रयोग. ऐसे अनेक अनुभव. धोती पोती तया अवगत, नकळत एकांत स्थळी जात, स्नान करिता आतडी ओकित, धुनीत टाकीत वाळावया, धुवूनी टाकीत वाळावया. मशिदीहुनी जितुका आड, तितुकेची पुढे वडाचे झाड, तयाही पलीकडे एक आड, हो दो दिवसा आड जात ते. भर दुपारी प्रखर ऊन, कोणी न तेथे ऐसे पाहून, स्वये आंडा आडांतून पाणी काढून मुखमार्जन करीत. असो ऐशिया एका प्रसंगी बैसले असता स्नाना लागी, आतडी काढूनी लागवेगी धुते जागी लागले. अजा मारिता तिची आतडी बाह्याभ्यंतर करुनी उघडी, दुधुनी घालिती घडीवर घडी, निर्मळ चोकडी करितात. तैसीच आपुली आतुडी काढुनी आतून बाहेर स्वच्छ धुनी पसरली जांबाचे झाडावरुनी, आश्चर्यजनी बहु केले. ज्याही ही स्थिती डोळा देखिली, त्यातील काही हयात मंडळी आहेत अजुनी शिर्डीत उरली, म्हणती वल्ली तो अपूर्व.
कधी लावित खंडयोग करीत हस्तपादादी विलग, ऐसे मशिदीत जागोजाग अवयव लाग अलग ते पडत. देह ऐसा खंड विखंड देखावा तो भयंकर प्रचंड, पाहू धावत लोक उदंड बाबा अखंड त्या दिसती. पाहुनी एकदा ऐसा प्रकार पाहणारा घाबरला फार, कोणा दृष्टे बाबांस ठार केले अत्याचार हा. मशिदीत ठिकठिकाणी अवयव दिसती चारही कोणी, रात्र मध्यान्ह जवळी न कोणी. चिंतामणी उद्भवली, जावे कोणासी सांगावयाला, होईल उलटा टांगावयाला, ऐसा विचार पडला तयाला, जाऊनी बैसला बाहेर. असेल साईचा हा योग काही, हे तो तयाच्या स्वप्नीही नाही. पाहोनी छिन्न भिन्नता ही भीती हृदयी धडकली. कोणासी तरी कळवावा प्रकार, मनात त्याचे येई फार, परी मीच ठरेन गुन्हेगार प्रथम खबर देणारा. म्हणून कोणासी सांगवेना, येत मनात असंख्य कल्पना, म्हणून पहाटे जाऊनी पुन्हा पाहता मना विस्मित. अदृश्य पूर्वीला सर्व प्रकार, बाबा कुशलस्थानी स्थिर, हे स्वप्न नाही ना वैसा विचार. येऊनी पाहणार साश्चर्य, हे योग हे धोती पोती बाळपणापासून आचरती, कोणा न कळे ती ग अगम्य गती योगस्थिती तयांची. दिडकीस नाही कोणाच्या शिवले, गुणाने प्रख्याती ते पाविले, गरीब दुबळ्यांस आरोग्य दिधले, हकीम गाजले ते प्रांती. हकीम हा तो केवळ परार्थ, अति उदास तो निजस्वार्था, साधावया परकीयार्था असह्यानर्था साहतसे. ये अर्थींची अभिनव कथा निवेदितो मी श्रोतयांकरिता, विदित होईल बाबांची व्यापकता, तैशीच दर्याद्रता तयांची दयाद्रता तयांची. सन एकोणीसशे दहा साली समय धनतेरसी दिवाळी, बाबा सहज धुनी जवळी बैसले जाळीत लाकडे. प्रखर तेवली होती धुनी, निजहस्त त्यातची खुपसुनी, बाबा बैसले निश्चिंतमनी, हात भाजुनी निघाला. माधव नामे तयांचा सेवक, लक्ष गेले तयाचे साहजिक, देशपांडे ही होते नजिक, तेही तात्कालिक धावले. जाऊनी जागे मागे मारुनी बैसका, कमरेसी घट्ट घातला विळखा, बाबांसी मागे ओढूनी देखा पुसती विलोका मग काय. हा हा देवा हे काय केले, म्हणता बाबा ध्यानावर आले. एक पोरके रे खाकेचे म्हणती निसटले, भट्टीत पडले एकाकी. ऐकू निज निजपतीच्या हाके, लोहाराची रांडये धाके, मारुनी आपुल्या पोरासी खाके, भाता फुंके भट्टीचा. फुंकता फुंकता लक्ष चुकली, खाकेसी पोर हे ती विसरली. पोर ती अचपळ तेथून निसटली, पडताची उचलली मी श्यामा. काढावयासी त्या पोरीला गेलो तो हा प्रकार घडला. बाजू दे रे हा हात मेला, प्राण रे वाचला पोरीचा. आता या धाताचे दुखणे, कैसा उपाय करावा कवणे. चांदोरकरांसी पत्र घालणे माधवरावाने पाठव ठरविले. पत्र लिहिले सविस्तर, परमानंद प्रसिद्ध डॉक्टर समवेत घेऊन या सत्वर आले चांदोरकर शिर्डीस. उपयोगा पडती दाहोपशमना, ऐसी घेतली औषधे नाना. परमानंद समवेत नाना Sai चरणा पातले. करुनी बाबांचे अभिवंदन, पुसती कुशल वर्तमान, निवेदिले आगमन प्रयोजन, हस्तावलोकन प्रार्थिले. आधीच हात पोळल्यापासून भागोजी शिंदा तूप चोळून पट्ट्या बांधितसे कर करून बाण बांधून प्रत्यही. तो होता तो हात सोडून या पहावा, परमानंदासी दाखवावा, दवा उपचार सुरू करावा, गुण पडावा बाबांना. ही सदिच्छा धरुनी मनी बहुत नानांनी केली मनधरणी, प्रयत्नही केला परमानंदांनी पट्ट्या सोडून पहावे. आज उद्या आज उद्या करुनी वैद्या पुला हल्ला म्हणूनी हस्तन दिदला पहावया लागुनी खेदही न मनी तयाचा. परमानंदाचा आणिलेला दवा तया न लागली शिर्डीची हवा, परी Sai दर्शन सुहावा तया घडा योग हा. भागोजीचीच नित्यसेवा, भागोजीनेच हात चोळावा, तेणे काळे हातही बरवा होऊनी सर्वा सुख झाले. ऐसा जरी हात बरा झाला, न कळे बाबांसी येई काय दुकळा, ती प्रातः काळची येता वेळा पट्ट्यांचा सोहळा प्रतिदिन. नसता हातास काहीही वेदना, नित्य निष्कारण तयाची जोपासना, घृतमर्दना निष्पीडन जोपासना आमरणांत चालविली. ही उपासना भागोजीची Sai सिद्धा न आवश्यकता जिची, भागोजीस घडवती नित्यनेमाची भक्त काजाची काजाची आवडी. पूर्वजन्मीचे महादोष भागोजी पावला कुष्ठक्लेश, परितयाचे भाग्य विशेष Sai सहवास लाधला. लेंडीवर निघता फेरी भागोजी बाबांचा छत्रधारी, रक्तपिती भरली शिरी परी सेवे करी प्रथम तो. दुनी पासले स्तंभापाशी बाबा जेव्हा प्रात समयासी, प्रतिही प्रत्यही बैसती निजारामासी हजर सेवेसी ते वैभाग्या. हातापायांच्या पट्ट्या सोडणे, त्या त्या ठाईचे स्नायू मसळणे, मसळल्या ठाई तूप चोळणे, सेवा करणे भाग्याने. पूर्वजन्मीचा महापापिष्ट, सर्वांगी भरले रक्तकुष्ठ, भागोजी शिंदा महाव्याधिष्ट, परिभक्त वरिष्ठ बाबांचा. रक्तपितीने जडली बोटे, दुर्धर दुर्गंधी सर्वांग ओखटे, ऐसे जयाचे दुर्भाग्य मोठे, भाग्य चोखटे सेवा सुखे. किती म्हणून श्रोतयाला वर्णू बाबांच्या अगाध लीला. एकदा गावी ग्रंथज्वर आला, चमत्कार झाला तो परिसा. दादासाहेब खापर्ड्यांचा मुलगा एक लहान वयाचा, आनंद Sai सहवासाचा, निजमातेच्या सहभोगी. आधीच तो मुलगा लहान, ताप आला फणफणून, मातेचे हृदय आले ओलून, अस्वस्थ मन जाहली. उमरावती वसतिस्थान आले मनी करावे प्रस्थान, सायंकाळची वेळ साधून आली आज्ञापन घ्यावया. अस्तमानची करिता फेरी, बाबा येता वाडिया शेजारी, बाई जाऊनी पायधरी, निवेदन करी घडले जे. आधीच स्त्रियांची जात गाभरी, तयाशांच्या मुलाची तांबेना शिरशिरी, ग्रंथज्वराची भीती भारी, निवेदन करी घडले ते. बाबा म्हणती मृदू वचन, आभाळ आले आहे जाण, पडेल पाऊस पिके पिकोन, आभाळ वितळून जाईल. भीता किमर्थ ऐसे वदून, कफनी कंबरेपर्यंत उचलून, दाविते झाले सकळा लागून, ग्रंथी टवटवून टवटवून उठलेल्या. कुक्कुटीच्या अंड्या एवढे चार ग्रंथी चोहीकडे, म्हणती पहा रे हे भोगणे पडे तुमचे साकडे मजलागी. हे दिव्य आणि अलौकिक कर्म पाहुणे विस्मित लोक, भक्तांलागी दुःखेही कैक, भोगती अनेक संत कैसे. मेणाहुनी मौचित्त सहबाह्य जैसे नवनीत, लाभे विण भक्तांसी प्रीत, भक्तीचे भक्तची गणगोत जयाचे. एकदा ऐसा वर्तला प्रकार, नानासाहेब चांदोरकर निघाले सोडून नंदुरबार, पंढरपुरासी जावया. नाना परम भाग्यशाली, साईंची अनन्य सेवा फळली, वैकुंठ प्राप्ती झाली घडली, मामलत मिळाली तेथील. येताची हुकुम नंदुरबारी जाणे होते अतिसत्वरी, तातडीने केली तयारी, हेतू अंतरी दर्शनाचा. सहकुटुंब सहपरिवार शिर्डीस जाण्याचा झाला विचार, शिर्डीच प्रथम पंढरपूर करू नमस्कार बाबांसी. नाही कोणासी पत्र पाठविले, नाही निरोप वृत्त कळविले, सरसामान सर्व आवरिले, गाडीत बैसले लगबगा. ऐसे जे हे नाना निघाले, नसेल शिर्डीत कोणासी कळले, परी साईंसी सर्व समजले सर्वत्र डोळे तयांचे. नाना निघाले सत्वर असतील निमगावाचे शेवेवर. तो shirdi त चमत्कार घडला साचार तो परिसा. बाबा होते मशिदीत म्हाळसापती समवेत आप्पा शिंदे काशीराम भक्त वार्ता करीत बसलेले. इतक्यात बाबा म्हणती अवघे मिळूनी करूया भजन चौघे. उघडुनी पंढरीचे उघडले पंढरीचे दरवाजे भजन मौजेने चालवू. Sai पूर्ण त्रिकाल ज्ञाता कळुनी चुकली तया ही वार्ता. नाना शिवेच्या ओढ्यासी असता भजनोल्लासता बाबांसी. पंढरपुराला जायाचे जायाचे तिथेच मजला रायाचे तिथेच मजला रायाचे रायाचे घरते माझ्या रायाचे. स्वय बाबा भजन म्हणती भक्त बसलेले अनुवाद करती. पंढरीचे प्रेमात रंगती इतक्यात येती नानाही. सहकुटुंब पायी लागत म्हणती आम्हा आम्हा आता आम्हा समवेत महाराजांनी पंढरपुरात निवांत निश्चिंत बैसावे. तोही विनंती नकोची होती आधीची बाबांची उल्हास वृत्ती. पंढरी गमन भजन स्थिती जन निवेदिती तयांस. नाना मनी अति विस्मित लीला पावनी आश्चर्यचकित तया पायी डोई ठेवित सद्गतीत जाहले. घेऊन या आशीर्वचन उदी प्रसाद मस्तकी वंदुन चांदोरकर पंढरपुरा लागून निरोप घेऊन निघाले. ऐसा कोट गोष्टी सांगू जाता होईल ग्रंथ विस्तारता. म्हणून म्हणून आता परदुःख निवृत्तिता विषय आटोपता घेऊ हा. संपवू हा adhyay आता अंत नाही बाबांचे चरिता. पुढील अध्यायी अवांतर कथा वेदन वदेन स्वहिता लागी मी. ही मीपणाची हमवृत्ती जिरवू जाता जिरेना चित्ती. हा मी कोण न कळे निश्चिती साईच वदतील निजकथा. वदतील नरजन्माची महती कथितील निज भैक्षवृत्ती. बायजाबाईची ती भक्ती भोजन स्थिती ही आपुली. सवे घेऊनी म्हाळसापती तैसेची कोते पा तात्या गणपती. बाबा निजत मशिदी प्रती कैसी ये रीती ते परिसा. पंत हेमाड साईंस शरण म्हणवीत भक्ती पायींची वहाण. तयासी साईंची आज्ञा प्रमाण झाले निरूपण येतवरी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड पंत विरचिते श्री Sai समर्थ सच्चरिते विविध कथा निरूपणं नाम सप्तमोऽध्यायः संपूर्णः. श्री satguru साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.